नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. ठीक आहे, थोड्या वेळा अगोदर आपण लेक्चर घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे ते लेक्चर आपल्याला पूर्णपणे घेता आलं नाही. ठीक आहे, तर आताचं हे लेक्चर आपण पूर्णपणे घेणार आहोत. जे काही तुमचे प्रश्न आहेत गट कच्या कट ऑफ संदर्भात, MPSCमध्ये जाहिरात आले नाही आहे, दुसरे काही अपयश आहेत, तुम्हाला लवकर पोस्ट मिळत नाहीत, यांनी सुद्धा अनेक त्यात तुम्ही पाहिलं असेल थंबनेलमध्ये 16 ते 17 मेन्स दिलेले आहेत, PSIचे 4 वेळेस ग्राउंड दिलेलं आहे ते सविस्तर, आणि सध्यासुद्धा अपकमिंग ग्राउंड PSIला आहे. आणि त्यांना सध्या जर पाहिलं तुम्ही STI आणि SO ह्या दोन पोस्ट मिळालेल्या आहे. अनेक मुलं आहेत एक वर्षच त्या ठिकाणी तयारी करतायत, रिझल्ट नाही, डिप्रेशनमध्ये जात आहेत, सोडून देत आहेत. तर तुमचे सर्व प्रश्न आहेत, तुम्ही प्रश्न कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नाला या ठिकाणी उत्तर देण्यासाठी आपले सुधीर सपकाळ सर आहेत, जे की पोस्टेड STI SO post आहे, राज्यसेवासुद्धा इंटरव्ह्यू दिलेले आणि राज्यसेवेसुद्धा आता कट ऑफ, आणि जो गट कचा कट ऑफ लागत नाही आहे कशामुळे ते पण आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. गट कचा जो कट ऑफ आहे त्याच्यावर सुद्धा संवाद काय आहे, ते का नुसतं वेटच करायचे आहे का आपलं काम आपण करायचं आहे. त्यांनी सुद्धा अनेक असे अपयश आहे त्याला फेस केलेला आहे. अनेक लोकांनी टोमणे मारले, तुम्हाला माहिती आहे की 2-4 वर्ष तयारी केल्यानंतर रिझल्ट जर नाही तर सविस्तर त्यांचे काय, मी सुद्धा काही प्रश्न विचारे, तुम्ही सुद्धा कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रश्न विचारा, तुमचे सविस्तर आपण सर्व घेऊयात. आता माईक मी त्यांच्याकडे देतो एकदा, मी सुद्धा त्यांना प्रश्न विचारणार आहे आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारा. लावतो एक मिनिट, तुमच्या कमेंट इथं दिसतं, एक सेकंड. हा चला चला चला.
Okay, thank you sir. सर्वप्रथम गोविंद नवल सरांचं खूप खूप आभार. तुमच्यासमोर किंवा मग तुमच्यासोबत इंटरॅक्ट करण्याची मला जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर तुमचे आता सध्या आज तर दिवसभर मुलं जवळपास म्हणजे व्हायबल झाले किंवा मग सकाळपासून वाट बघताय की बाबा आज ग्रुप सीचा रिझल्ट येईल, आज कट ऑफ लागल. आणि अक्षरशः म्हणजे अजून पण पोरं सध्या सगळे ऑनलाईन आहे, म्हणजे एकाला पोरं क्रिकेट सोडून टेलिग्राम चॅनल ओपन करून बसलेले, आता निघायला लागन, थोड्या वेळात लागन, 5 मिनिटांना लागत, सगळे म्हणजे दिवसभरापासून पोरं त्यामध्ये सध्या डिस्टर्ब आहे. एक काय म्हणते स्पर्धा परीक्षेचं जे क्षेत्र आहे असंच असतं की आयोग अनपेक्षित धक्का देणार आहे आपल्याला. ज्या दिवशी सांगितलेलं असतं की कट ऑफ लागणार त्या दिवशी कधीच लागत नसतो, ते अनपेक्षित निकाल टाकत असतो. त्यामुळे थोडं त्याच्याकडं आज तुम्हाला थांबावं लागणार आजचे दिवस तरी 1-2 दिवस.
चालेल. आता तुमच्या कमेंट जे आल्या त्या सर्व कट ऑफच्या संदर्भात कमेंट आलेला आहे.
चला सर.
इतरही बघा, सरने तुम्हाला म्हटलं तर जसं विचार केला तर माझा तो स्टुडंट आहे, मी त्यांना तसं सर्व मार्गदर्शन केलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी त्यांना काही प्रश्न विचारू आपण, की पहिला त्यांना मी प्रश्न असा विचारणार आहे की तुम्ही MPSC करताना कुठल्या अशा चुका केल्या ज्या चुका नवीन मुलांनी करू नये किंवा ज्या मुलांना 1-2 वर्ष MPSC झालेले आहेत त्या चुका करू नये किंवा त्या चुका टाळावा, जेणेकरून तुम्ही एवढ्या मेन्स दिल्यात मग कुठं तुमची चूक झाली त्या चुकामुळे या मुलांना फायदा होईल आणि हे मुलं ज्या चुका करणार नाहीत किंवा त्यांचे 1-2 वर्ष 4 वर्ष जे वाया जाणार नाहीत ते माध्यमातून, तर ते थोडं मार्गदर्शन करा त्याविषयी.
बरं. Okay sir. सर्वप्रथम तुम्हाला म्हणजे आता काही मुलं पोलीस भरती तयारी करता, कोणी समजा सरळ सेवाची करायला लागलं, कोणी कंबाईनची तयारी करताय किंवा कोणी क्लर्कची तयारी करताय. आता मी जेव्हापासून स्टार्ट केलं 2018ला, तर जे माझं काही समजा पहिले साधारण 20 आणि 2021 म्हणजे प्री तर वगैरे सगळ्या निघल्या, पण मेन्सला जो फटका बसला त्यातून तुम्हाला एक अपयशाचं एक थोडंसं काय म्हणता येईल त्याला, काहीतरी ते जे दगड माझ्या रस्त्यात आले ते तुम्हाला मी सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला ती ठोकर लागणार नाही, तुम्ही त्यातून वाचाल आणि 1-2 वर्ष तुमचा रिझल्ट आधी येईल, जो तुमचा 2 वर्ष लेट होऊ शकतो. पहिलं आहे की त्याच्यामध्ये सातत्य. आता कसं असतं, एक IPLचं सीझन आहे सध्या. IPL आता जे जे आता भरपूर मुलं आता आपले IPL player किंवा मध्ये बऱ्याचपैकी फॅन आहे मुलं, काही मुंबई इंडियन्स असेल, CSK असेल, थोडं त्याला बाजूला ठेवून तो त्याग करावा लागणार आहे 1-2 वर्ष. कारण कसं असतं माहिती आहे का, ते लोकांचं ते करिअर करताय की त्यांचं कसं आहे, ते त्यांच्या तिथं विकेट पडतात किंवा ते जिंकतात, पण आपल्या आयुष्याची विकेट पडली म्हणजे एकदा आटपला म्हणजे आटपला, विषय नाही राहत. 2-3 वर्ष असतं आपल्याला घरच्यांनी दिलेले, घरचे आपले पैसे लावत असतात. त्यामुळं क्रिकेट म्हणजे त्याग, काय म्हणते त्याला की त्याग करणं तुम्हाला शिकावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला एक जिद्द ठेवावं लागणार आहे की बाबा मला करायचं म्हणजे करायचं आहे, फक्त उगं याचं म्हणजे याचं नाही, जिद्द, त्याग आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे संयम. जसं तुम्हाला आज संयम करावा लागला ग्रुप सीचा कट ऑफचा तुम्ही वाट बघताय जवळपास 4 महिन्यापासून, असा संयम म्हणजे बाकीच्या एक्झाममध्ये नाही पण मग MPSCमध्ये हा संयम ठेवावाच लागतो. कारण शेवटी आपल्याकडे पर्याय नाही ना, कारण आयोग कसं आहे, आयोग त्यांचं काम करताय, आपल्याला आपलं काम करायचं आहे, आपल्याला निगेटिव्ह होऊन किंवा नकारात्मक होऊन चालणार नाही. त्यामुळे एक संयम, एक सातत्य ठेवावं लागणार आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट की आता मला जे अपयश आलं रस्त्यामध्ये, तर ते अपयश येण्याचं कारण काय की एक योग्य मार्गदर्शक, योग्य वेळी मी त्याचं मार्गदर्शन न घेतल्यामुळं. जर मेन्सला जर कधी एखाद्या व्यक्तीला भेटलो असतो, 2-3 वेळेस भेटलो असतो की बाबा मेन्स मी कसं करायला पाहिजे, त्यांच्याकडे स्ट्रॅटेजी विचारली असती की मी माझ्या आयुष्यात प्री तर भरपूर दिलेलं आहे, पण मेन्सचा जेव्हा मला फर्स्ट टाईम मी मेन्सला फेस केलं त्यावेळेस पहिली अडचण आली लँग्वेजची. कारण कोरोना काळामध्ये फक्त GS केलं, लँग्वेज काही केलेली नव्हती. आणि लँग्वेजचं मला फक्त एक कॉन्फिडन्स म्हणता येईल किंवा ओव्हर कॉन्फिडन्स की नाही मला लँग्वेज भारी, मराठी भारी, इंग्रजी भारी, मी माझ्या माझ्या परीनं लँग्वेज करत गेलो. पण त्याचा फटका असा बसला की ते लँग्वेजमुळे सलग 6 ते 7 मेन मी त्या वर्षी कटलो होतो. म्हणून म्हणून की एक चांगला चांगला मार्गदर्शक ठेवा आणि स्वतःचा जो काय काय म्हणता येईल तो इगो आणि एक तो अहमभावना असते ती बाजूला ठेवा आणि एक मार्गदर्शकाला विचारून तुम्ही तुमचं जे एखादा तुम्ही एखाद्या विषयात हे होऊ शकता, समजा रिझल्ट जाऊ शकतो एखाद्या विषयांना, तो तुमचा जाणार नाही.
ठीक आहे, अपयश आलेलं आहे तुम्हाला. समजा तुमचा पहिला अशी कुठली तुम्ही मेन्स दिलेली किंवा असं तुमचं कुठलं दुःख आहे MPSC मध्ये की ज्या ठिकाणी तुम्ही अपयश आला, थोडं खचला आणि पुन्हा नव्याने उभारी घेऊन तुम्ही पोस्ट काढली, तर त्याविषयी मुलांना सांगा. आताच्या घडीला पाहिलं तुम्ही की MPSC गट क च्या रिझल्टविषयी खूप मुलं कट ऑफ आहेत. आता यातून त्यांना 22,000 मुलं घ्यायचे आहेत आणि अनेक मुलं आहेत यातून कटणार आहे. ठीक आहे, आता कट ऑफचे वेगवेगळे संवाद आहेत, वेगवेगळे त्या ठिकाणी अनेक जणांनी 60 पासून ते 110 पर्यंत सांगितले.
बरोबर.
मग यावर तुमचं मत काय? समजा जे मुलं या ठिकाणी कट ऑफमध्ये बसणार नाहीत, आता अनेक मुलांच्या ज्या कमेंट पाहिल्या आपण त्या सर्व कमेंट या गट क च्या कट ऑफ विषयी तुमचं मत एक असं सांगा मला या सर्व मुलांना की जर जे मुलं कट ऑफमध्ये बसले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, किंवा आतापर्यंत तुम्ही नुसती कट ऑफची वाट बघताय तर नेमकं तुम्ही काय करायचं कट ऑफमध्ये नाही बसले?
Okay sir. आता तुम्हाला एक जर सांगायचं म्हटलं तर माझा बॅकग्राऊंड 2019ला मी PSIची पहिली प्री काढली होती. मग PSI main करायचा मी एक निर्धार केला होता, पण त्यावेळेस झालं असं की एक टार्गेट ठेवलं होतं की बाबा नाही, आपल्या राज्यसेवा करायची, सध्या आपण PSI काही करायला नको. ते झालं ते त्या ठिकाणी समजा त्यावेळेस माझं STIला मी STIला कटलो, SOला कटलो होतं 2019 साली. मग मध्यंतरी 2 वर्ष लागलं. आता सरांचा जो प्रश्न आहे, सरांनी जो प्रश्न विचारला समजा तो तुमच्या मार्फत की काही मुलं आता कट ऑफमध्ये बसणार नाही आहे, तसं माझ्या आयुष्यात सुद्धा झालं होतं की बाबा की जे समजा आपलं ड्रीम पोस्ट आहे, समजा सब रजिस्ट्रार आहे, मी 2023ला SRमध्ये नाही बसलो. पण गोष्ट कशी असते की ज्यावेळेस तुम्ही ज्या कट ऑफमध्ये बसत नाही किंवा मग आपण थोडक्या 0.25नं किंवा 0.50नं आपण एखाद्या तुम्ही ग्रुप सीच्या क्लर्कला कटाल, शक्यतो बऱ्यापैकी बऱ्याच जणांस निकाल येणार, पण आता बरेच जण कटणार सुद्धा, कारण हे वास्तव सत्य आहे. पण गोष्ट अशी असते की ते कधी कधी ज्या गोष्टी होतात ना त्या आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्यासाठी होतात. आता माझ्या जवळचे काही उदाहरण आहे मित्रांचे की बाबा एक मित्र होता, तो मागच्या वर्षी त्याचं STIला कटला, तो ASOला पण कटला होता. म्हणजे एवढ्या दुःखामध्ये होता, एवढ्या डिप्रेशनमध्ये होता की तो म्हणे मला आता सोडून द्यायची म्हणे MPSC, मी आता काही करत नाही म्हणे. पण झालं असं की त्याला भेटलं, थोडं सांगितलं, तर त्यांना सरांजवळ म्हणजे भेटायला लावलं की बाबा सर सांगा तुम्ही थोडंफार, तो सोडून द्यायचं म्हणतोय. मग त्याला थोडं मन परिवर्तन केलं, तो त्यातून बाहेर आला. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी तो व्यक्ती आज सब रजिस्ट्रार म्हणून जॉईन आहे. म्हणजे विचार करा की जो मुलगा STIला काटला, आज सब रजिस्ट्रार पोस्ट STI किंवा ASOपेक्षा भारीच मानल्या जाते. म्हणजे कधी कधी काय होत असतं की एखादा कट ऑफमध्ये न बसणं हे आपल्याला पुढच्या मोठी संधी चालून येत असते आपल्यासमोर. आता 2024ची कंबाईनची ॲड आहे, जो मुलगा कटणार आहे तुम्ही असं तुम्ही ॲझ्युम करा किंवा मग ठरवा की बाबा नाही आपण क्लर्कसाठी डिझर्व नाही करत, याच्यापेक्षा मोठ्यासाठी आपण डिझर्व करतो, याच्या मोठ्या पोस्टसाठी आपण डिझर्व करतो. म्हणून त्या गोष्टीला पॉझिटिव्ह घ्या आणि ती गोष्ट खरी आहे, ते निसर्गाचा नियम आहे. जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीचा निकाल नाही येत किंवा एखाद्या व्यक्तीला अपयश येतं ना, तर त्याच्यापेक्षा जास्त त्याला भेटत असतं. आता आमचे एक ताई होते श्रद्धा ताई, तर त्यांचं STI असन, PS असन, जवळपास त्यांनी 7 ते 10 मेन दिलेल्या होत्या. PSIला ते बसत नव्हता, STIला बसत नव्हत्या. पण ज्यावेळेस त्यांचा राज्यसेवात निकाल आला तर डायरेक्ट ते डेप्युटी कलेक्टर म्हणून आज जॉईन आहे. म्हणजे जर यदा कदाचित ते PS झाले असते किंवा STI झाले असते तर आज डेप्युटी कलेक्टर किंवा DC म्हणून नसते आज. म्हणजे काही काही गोष्टी का आपल्या आयुष्यात चांगल्या म्हणजे चांगल्यासाठी होत असतात, फक्त तो काळ असतो कदा कट ऑफमध्ये आपण काटल्यानंतर तो थोडा दुःखदायक असतो, तो थोडा सहन करून ते शॉक सहन करून पुढे जायचे आपण हे ठेवा, फक्त सकारात्मक भावना ठेवा बस. तुमच्यासाठी येणारा जो काळ असणार आहे खूप भारी असणार आहे, ब्राईट असणार आहे.
ठीक आहे. आता कमेंटमध्ये मुलांचा पुन्हा एक प्रश्न आहे की आता त्यांचं अनेक कमेंट पाहिलं इथं सर्वांच्या, आता नाव मी कोणाचं घेत नाही कमेंटमध्ये, तर सर्वांचं म्हणणं आहे की तुमच्या मनाने एक एक्सपेक्टेड कट ऑफ कितीपर्यंत असू शकतो? सर्वांचं एक सर्वांच्या वतीने मी प्रश्न विचारतो सरांना. हां, तुमच्या कमेंट आहे की एक अंदाजे गट कचा जो कट ऑफ आहे ते कितीपर्यंत लागू शकतो?
आता साधारण कसं झालं, जो आपला प्रीचा जो कट ऑफ लागला होता 19 मार्कावर ओपनचा, म्हणजे तो कोण म्हणजे एक अपेक्षित कट ऑफ नव्हता, कोणी म्हणजे विचारसुद्धा केला नव्हता की एवढा कट ऑफ कमी लागेल म्हणून. त्यावेळी जवळपास 82,000 पोरां क्वालिफाय झाले होते मेन्ससाठी. आता राहिले समजा, आता विषय राहिला तर जवळपास 7,000 जागा आहे, म्हणजे 22,000च्या आसपास काहीतरी मुलं घेतले जाणार आहे त्याच्यामध्ये, मग कॅटेगरीज वाईज वेगवेगळी. आणि ते सगळे मुलं जवळपास एका म्हणजे बऱ्याच सगळ्यांची ॲव्हरेज जर काढली तर 90 ते 100च्या दरम्यान बरेच मुलं आहेत. आणि जागेच्या हिशोबाने जरी म्हणलं समजा तर समजा 105च्या आतमध्ये कट ऑफ लागायला पाहिजे, समजा 105च्या वर नको, 105, 100 ते 105पर्यंत ओपनचा कट ऑफ लागायला पाहिजे. मग बाकी समजा त्याच्यानुसार 4-4 5-5 मार्क बाकी कॅटेगरीनुसार कमी लागू शकतो. एक अंदाजे फक्त असं करा की ज्याला त्याच्यापेक्षाही कमी मार्क आहे की त्यांना तयारी सोडू नका. म्हणजे एखादा 99वर आहे, कोणी 97वर आहे, कोणी 95वर आहे, त्याने असे सोडू नका. कारण कसं असतं, मी कट ऑफ सांगितला, मी काही समजा काही मोठा लागून नाही गेलो, पण उद्याला तुम्ही जर त्या कट ऑफमध्ये बसले तर तुमचं म्हणजे पोस्ट फिक्स आहे. कारण त्याच्यामध्ये असं असणार आहे, स्किलसाठी खूप कमी स्पर्धा आहे, खूप मुलं ऑलरेडी ZPमध्ये असन, शिक्षक भरतीत असन, ते लागलेले. त्यामुळे तुम्ही सकारात्मक करा. कट ऑफ मी जरी 105 सांगितला असला, पण जे बाउंड्रीवरचे मुलं आहे त्यांनी सुद्धा तयारी चालू ठेवा.
चला, तुमच्या कट ऑफच्या विषयी हा झालेले कमेंट घेतोय मी, तुमच्या कमेंट रोज घेतोय. ठीक. आता एक नवीन प्रश्न असा आहे, MPSC मध्ये ज्या मुलाने 1 वर्ष 2 वर्ष तयारी केली आहे, ठीक आहे, त्याचा अजून कुठलाच रिझल्ट आला नाही, तर मग तुम्ही ज्यावेळेस तयारी केली त्यावेळेस असं तुम्हाला सुद्धा फेस करता आलं का की 1 वर्ष 2 वर्ष तयारी केली, कुठल्याच पूर्वचा रिझल्ट आला नाही, मग तुम्ही असं वेगळं काय केलं की ज्यामुळे तुमचा रिझल्ट आला, हे नवीन मुलांना एकदा सांगा.
बरोबर. आता माझ्यासोबत असेल किंवा मी माझ्या वातावरणामध्ये मुलं बघतो की बाबा भरपूर मुलं अभ्यास करत असतात. सकाळी 7 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत मुलं अभ्यास करत असतात. फक्त काय होतात, अभ्यास सगळेच जण करतात, पण काय होतं की प्रत्येक मुलाचा अभ्यास योग्य डायरेक्शन असतोच असं नाही. फक्त मोजके फक्त 4-5% मुलं असतात किंवा 10% असतात की ते योग्य डायरेक्शन आणि योग्य मार्गाने अभ्यास करत असतात. बाकीच्या मुलांचं थोडंफार कसं असतं, मेहनत मेहनत चालू असते, फक्त थोडं डायरेक्शन होतं. मग याला एक कारणीभूत असतं की बाबा आपण कोणाला विचारत नाही किंवा आपण आपल्या सिनियरला विचारत नाही की बाबा नेमकं प्रॉपर काय केलं पाहिजे. आता आपण कसं असतो, ऑनलाईन झाल्यामुळे आपल्याला सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे की कोणती पुस्तक वाचायचे, कोणता सिलेबस वाचायचा, कोणता सब्जेक्ट कसा वाचायचा, सगळं सगळं जवळपास ऑनलाईन अवेलेबल आहे. पण होतं काय, या ऑनलाईनमुळे आपण कोणाला म्हणजे विचारणंच आपण टाळतोय सध्याच्या काळामध्ये. पण असं नाही व्हायला पाहिजे. एक तुम्हाला आता एक सरांनी जो प्रश्न विचारला त्याच्याबद्दल मी थोडं सांगतो की जर 2-2.5 वर्षापासून एखादा विद्यार्थी अभ्यास करत असेल तर त्याचा निकाल येत नसेल तर त्याच्यासाठी एक छोटी टिप सांगन, ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल आणि येणाऱ्या जून तुम्हाला 100% ते काढण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. सगळ्यात मेन गोष्ट, आता प्रत्येक मुलगा अभ्यास करत असेल, एकच सांगन, पॉलिटी विषय करताय किंवा इकॉनॉमी करताय तर प्रत्येक अभ्यास तुम्ही ॲप्लिकेशन बेस करा. तो अभ्यास करताना ते काय म्हणते, सोप्या पद्धतीत जर सांगायचं म्हणलं क्वेश्चन आन्सरिंगमध्ये, जसं की एखादं समजा तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणलं पॉलिटीमध्ये, आता पॉलिटीमध्ये एखादा संसद टॉपिक आहे, त्या संसद टॉपिकमध्ये दिलेलं असतं की बाबा लोकसभेच्या अध्यक्षाचे अपात्रता काय आहे. मग आपण टॉपिक असतो की अपात्रते कशा कोणत्या कोणत्या सांगितलेले, कोणते कोणते कलम आहे, किंवा मग लोकसभेच्या अध्यक्षाची निवडीची पद्धत काय कशी आहे, मग ते दिलेलं असतं. तो टॉपिक पूर्ण आपण वाचून टाकतो. पण आपण वाचल्यानंतर पुढे जातो, पुढे न जाता काय करायचं, त्याच्यावर प्रश्न विचारायचा. म्हणजे पहिलं पेज आपण जेव्हा संसदेचं वाचू त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याला काय म्हणतो चिंतन करणं क्वेश्चन आन्सरिंगमध्ये. मग राष्ट्रपती म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षाची अपात्रता काय आहे, मग आपणच स्वतःला विचारायचं की बाबा अपात्रता काय, मग कोणत्या कोणत्या दिलेल्या आपल्याला आठवू लागलं का नाही आठवू लागलं. किंवा मग एखादा प्रश्न आहे समजा आपण की कॅगचे कार्यकारी अधिकार कोणत्या कलमात दिलेले, आपण तो टॉपिक वाचलेला आहे जस्ट 5 मिनिटं आधी, मग आपण स्वतःला विचारायचं कॅगच्या कार्यकारी अधिकार म्हणजे कोणत्या कलमात दिलेले, मग अहवाल देण्याचं कलम कोणतं आहे, मग कॅग नेमकं नियुक्त कोण करतं. मग आपण स्वतःला प्रश्न विचारायचा आणि स्वतःच त्याचे उत्तर द्यायचे, आणि जे उत्तर आपल्याला येत नसताना ते परत त्या पुस्तकात वाचायचं, म्हणजे आपण ते जस्ट वाचेल असतं. म्हणजे आता इथून पुढे तुमचा अभ्यास हा क्वेश्चन आन्सरिंगच्या स्वरूपात पाहिजे. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन करताना 21,000 मधनं डायरेक्ट वाचू नका की एखाद्या क्वेश्चन समजा जसं की एखादा सरकारी आयोग आहे किंवा मग पंच आयोग आहे, तुम्हाला पंच आयोगाच्या शिफारशी विचारला किंवा मग एखादा आयोग तुम्हाला आला की हा आयोग कशा संबंधित आहे, तो लगेच साईडला पॉलिटीचं पुस्तक उघडा, पंच आयोगाची शिफारशी काय, सरकारी आयोगाची शिफारशी काय, दोन्ही आयोगामधल्या शिफारशीमध्ये डिफरन्स काय आहे, पुन्हा दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग कधी आला, म्हणजे ॲप्लिकेशन बेस आणि क्वेश्चन आन्सरिंगमध्ये अभ्यास करा. म्हणजे एखादा टॉपिक तुम्ही 15 मिनिटात वाचायचा असेल तर त्याला अर्धा घंटा लागेल किंवा 45 मिनटं लागेल, पण तुम्हाला जास्त रिव्हिजन करण्याची गरज राहणार नाही. माझा अनुभवानं सांगतो, मी काही 10-10, 15-15 वेळेस पुस्तक नाही वाचले, पण पुस्तक एकदाच वाचा, पण असं वाचा की नंतर तुम्हाला वाचायचंच नाही का पडलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीनं 10 वेळेस रिव्हिजन केलं काय आणि तुम्ही माझ्या मेथडनुसार 2 वेळेस जरी वाचलं तर तुम्हाला याचा 100% फायदा याच्यात होणार आहे, अभ्यासामध्ये होणार आहे. आणि येणाऱ्या काळात आणि कोणताच विषय वीक ठेवू नका, मॅथ रिजनिंग असन, इतिहास असन, भूगोल असन, कोणताच नाही. आणि सगळ्यात मेन टार्गेट 60+ क्वेश्चन पेपर तुम्हाला इथून पुढं कंबाईनसाठी सॉल्व्ह करायचे तुमच्या टाईम मॅनेजमेंटसाठी, कारण तिथं टेम्परामेंट ठेवणं आणि टाईम वेळेमध्ये पेपर कव्हर करणं हे खूप चॅलेंजिंग गोष्ट असते. म्हणजे अभ्यास प्लस टाईम मॅनेजमेंट आणि प्लस टेम्परामेंट ह्या तिन्ही गोष्टी सांभाळाव्या लागत असतात.
आता एक नवीन कमेंट आलेली आहे. 2024ची जी कंबाईन असणार आहे त्या कंबाईनमध्ये 60+ मार्क पूर्वपरीक्षा घेण्यासाठी नेमकं काय वेगळं करावं लागेल किंवा मग तुमचं कशा प्रकारे घ्यावं लागतं?
ओके, खूप छान प्रश्न आहे सर.
स्वप्नील पाटीलनी क्वेश्चन विचारला हा.
ओके स्वप्नील, खूप भारी प्रश्न विचारला, म्हणजे तुला आणि बाकीच्या मुलांना सुद्धा याचा फायदा होईल, कारण दिवसेंदिवस जो कट ऑफ वाढत चाललेला आहे त्याच्यानुसार 60+ मार्क प्रत्येक जण आता समजा अपेक्षितच करतो. आता माझे 2021ला 61.5 स्कोर आला होता. त्याच अनुभवाने मी सांगतो की नेमकं असं वेगळं काय करावं लागणार आहे. सगळ्यात मेन गोष्ट असणार आहे की तुमचा मॅथ रिजनिंगवर तुमचा हँड पाहिजे, कारण आता जवळपास 20+ प्रश्न मॅथ रिजनिंगचे, सायन्सचं पण खूप मोठं वेटेज आहे. आता तुमचं मॅथ रिजनिंग प्रत्येकाला जमणार आहे, पण मॅथ रिजनिंग कमी वेळेत ज्याला जमन का तो तिथं 60+ असणार आहे. मग सगळ्यात मेन गोष्ट, प्रत्येकाला 15 ते 20 मिनटं भेटा, 15 ते 20 मिनिटामध्ये तुमचे रिजनिंगचे आणि मॅथचे जवळपास 13 ते 14 प्रश्न बरोबर पाहिजे. आणि सायन्सला आता खूप असं एक्स्ट्रा काही करू नका, फक्त बेसिक आणि एखादा कोलते सर असेल किंवा भस्के सर करा. आणि सगळ्यात मेन गोष्ट की भूगोल करायचा असेल तर थोडा राज्यसेवाचा टच द्या, म्हणजे राज्यसेवाचे मेनचे काही टॉपिक तुम्हाला कन्व्हेन्शनल जे टॉपिक आहे, जे कॉमन आहे ते करा, जाणीवपूर्वक करा. भारताचा भूगोल करा, जगाचा भूगोलमधला प्राकृतिक घटक आहे तो पण करून ठेवा. विशेष म्हणजे आता इतिहास आहे, इतिहासामधला पण काही ॲडिशनल घटक असेल, म्हणजे थोडं संदर्भ साहित्य असेल, कंबाईन बेस नका ठेवू, थोडं राज्यसेवा बेस ठेवा. राज्यसेवाचा बेस जर दिला तर तुम्हाला 100% 60+ स्कोर येईल. कारण मी जेव्हा मुळात अभ्यास सुरू केला तो राज्यसेवाच्या हिशोबानं सुरू केला होता, त्यामुळे त्याचा एक काहीतरी वेगळा फायदा झाला आणि स्कोर माझा प्रत्येक कंबाईनला भारी असतो. आणि करंट असेल किंवा मॅथ रिजनिंग असेल याच्यामध्ये जवळपास आता समजा करंट 15 प्रश्न, मॅथ रिजनिंग 20 प्रश्न, याच्यामध्ये तुमचा स्कोर 25 ते 26 प्लस राहिला पाहिजे.
60+ स्कोअर आणण्यासाठी आणखी एक करता येऊ शकतं समजा की जास्तीत जास्त टेस्ट पेपर सोडा, कारण त्यातलं जे काही डेटा असेल किंवा मग काही वेगवेगळ्या एरिया असेल ते तुम्हाला कव्हर होऊ शकतो. ते एरियामधून तुम्ही ॲनालिसिस करून तुमचा स्कोअर वाढवू शकता. पण एखाद्या पुस्तकाला एक मर्यादा असते की त्यात दिलेलं नसतं, पण एखाद्या क्वेश्चनच्या माध्यमातून किंवा एखाद्या टेस्ट पेपरमध्ये ना एखादा टॉपिक कव्हर केलेला असतो, तिथून तुम्हाला एक वेगळी आगळीवेगळी माहिती भेटते. आणि सगळ्यात मेन गोष्ट की 60+ स्कोअर आता कसं असतं, 100मध्ये 40 ते 50 प्रश्न असे असतात की ते सिलेबसमधले किंवा पुस्तकातले असतात, पण वरचे जे प्रश्न असतात 20 ते 30 आधीचे ते थोडे ॲप्लिकेशन बेस असते, थोडे फिरवलेले असतात. मग ते फिरवलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला जर उत्तर काढायचं असेल तर आपल्याला आयोगाचा ट्रेंड ओळखावा लागतो की नेमका आयोगानं प्रश्न कसा टाकला आणि चार जे ऑप्शन दिलेले असतात त्या प्रश्नाचे, तर चार ऑप्शन असे दिलेले असते की ते तिघं असते का तीन ऑप्शन असते का ते त्यांचे सख्खे भाऊ दिसतात आणि एक त्यांचा सावत्र दिसतो का वेगळा दिसतो, ते त्याचं उत्तर असतं. म्हणजे चार ऑप्शनवर खेळायला शिका, चार ऑप्शनमध्ये ऑड कोणता आहे, जर तुम्हाला उत्तर माहीतच नसेल तर त्यावेळेस ती टेक्निक वापरू शकता तुम्ही की चारमधला वेगळा कोणता आहे. म्हणजे 60+ स्कोर जाण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तसेच एलिमिनेशन मेथडचा वापरू शकतो किंवा मग प्रश्नामध्ये कधी कधी उत्तर लपलेलं असतं, प्रश्नामध्ये एखादा सेंटेन्स दिलेलं आहे की त्याच्यामध्ये ऑप्शनच्या रिलेटेड काहीतरी माहिती आहे का, ते पण तुम्हाला एक त्याचा फायदा होऊ शकतो 60+ जाण्यासाठी.
ठीक आहे, आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं की तुम्हाला कंबाईनला 60+ मार्क कशा प्रकारे घेता येईल. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की तुम्ही कंबाईन मेन्स लँग्वेजची तयारी करताना लँग्वेजमध्ये तुम्हाला कुठल्या अडचणी आल्या आणि जास्त मार्क घेण्यासाठी नेमकं करावं काय?
ओके, खूप छान क्वेश्चन विचारला सरांनी. विशेष म्हणजे मी या फेसमधून गेलेलो आहे आणि सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, माझा रिझल्ट जाण्याचं कारण लँग्वेजेस राहिला होता सुरुवातीला. म्हणजे जवळपास जेवढ्या मेन माझ्या गेल्या, ASO गेली ती सुरुवातीला, PSI गेली, STI गेली, नंतर राज्यसेवाला कटलो मी फक्त लँग्वेज या कारणामुळे. तर त्याच्या अनुभवाने सांगतो की लँग्वेजसाठी एकच मार्ग असणार आहे की विशेष म्हणजे पहिले एक तुमचं जर विकास आणि इंग्लिश ते एखादं लेक्चर करा एखाद्या सरांचं. दुसरी गोष्ट की प्रिव्हियस इयर क्वेश्चन, आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे फक्त तुम्ही आपण काय करत असतो माहिती आहे का, एक महेश पाटील सरांचं पुस्तक आणत असतो की एक क्वेश्चन सेट इंग्लिशचं आणि मराठीचं, आणि तेच आपण सोडत बसतो. म्हणजे क्वेश्चन टॅगचा प्रश्न आहे का क्वेश्चन टॅगच सोडत बसतो. नंतर मग व्हॉइसचा टॉपिक आला तर व्हॉइसच सोडत बसतो. त्यापेक्षा आयोगाचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2015पासून 2023पर्यंत ते प्रश्नपत्रिका तुम्ही जशा तसं ॲज it is काढून आणा, मराठीचे सेपरेट आणा आणि इंग्लिशचे सेपरेट आणा. त्याच्या पाठीमागे त्याची आन्सर की दिलेली असती आणि तिथून इंग्लिशची इम्प्रूव्हमेंट करता येऊ शकते, इंग्लिश आणि मराठी. व्होकॅब तर तुम्ही करणारच डेली, पण त्याच्याच बरोबर ते प्रश्न म्हणजे आता जेव्हा आपण आयोगाचा पॅटर्न आणतो त्याच्यामध्ये एक व्हायचा प्रश्न असतो, एक नाऊनचा असतो, एक प्रोनाऊनचा असतो, म्हणजे एक व्हरायटी ऑफ क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायला भेटते. याच्यामुळे फायदा असा होतो की एक्झामच्या वेळेस तुम्ही वेगवेगळ्या क्वेश्चनला हात घालताना कमी वेळेमध्ये तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करता आणि जास्तीत जास्त तुम्हाला स्कोअर येऊ शकतो आणि त्यातून बऱ्याचपैकी बरेच टॉपिक कव्हर होतात.
चला, ठीक आहे. लँग्वेजविषयी तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे सांगा. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे पोरांचा, काय आहे की अनेक जण तसं म्हणतात की मी टेस्ट सिरीज न लावता एवढी केली, तर तुमचं म्हणणं काय आहे प्रश्नामध्ये की टेस्ट पेपर लावा का? जर लावला तर तुम्हाला त्याचा किती टक्के फायदा झालेला आहे?
ओके. टेस्ट सिरीज नक्की सोडवायला पाहिजे. फक्त जेव्हा शेवटचे 10 किंवा 15 दिवस असणार आहे तेव्हा फक्त आयोगाचे तुम्ही प्रश्नच बघा 4 ते 5 वर्षाचे, 2019पासून 2023पर्यंत. पण काही काही मुलांचं म्हणणं असतं की नाही नाही आयोगाचेच पेपर सॉल्व करायचे किंवा बाकीचे टेस्ट पेपर आपण सॉल्व नाही करायला पाहिजे. ह्या पॅटर्न राज्यसेवासाठी लागू होऊ शकतो, पण मग कंबाईनसाठी तर नाही. कारण कंबाईनसाठी मेन असतं की आपलं सगळ्यात मेन गोष्ट की टेम्परामेंट. म्हणजे गोष्ट अशी असते की बाबा एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं गेल्यानंतर आपण सगळं ब्लँक होऊन जातो, आपल्याला एक प्रश्न म्हणजे प्रश्नाचं उत्तरसुद्धा आठवत नाही. हे कशामुळे होतं? म्हणजे आपण पेपर सोडवलेले नसते, कधी पेपर दिलेले नसते, यामुळे ते तोटा होत असतो. आणि दुसरी गोष्ट, आपण समजा एखादी टेस्ट सिरीज लावतो, संडे टू संडे आपण त्या पेपरला पण जातो, पण तरीसुद्धा आपला स्कोर वाढत नाही. याचं कारण असतं की तो पेपर तर आपण सोडवतो, पण आपण वैयक्तिक आपले टार्गेट ठेवायला पाहिजे की 50 ते 60 प्रश्नपत्रिका तरी आपण कंबाईनचे सॉल्व्ह करायला पाहिजे. कशासाठी? की विदिन अ सेकंदमध्ये किंवा विदिन अ हाफ मिनिटमध्ये आपण ते प्रश्न सॉल्व्ह करण्याची टेक्निक जर डेव्हलप करायची असेल तर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला सॉल्व्ह करावंच लागणार आहे. कारण सध्याचा ट्रेंड बघता 20 प्रश्न जवळपास मॅथ रिजनिंगचे. आता तुम्हीच विचार करा, 20 प्रश्नपत्रिका 20 मॅथ रिजनिंगच्या क्वेश्चनसाठी किती वेळ लागणार आहे? जवळपास 15 ते 20 मिनिटं सहज लागतात. मग उरलेल्या 35 ते 40 मिनिटात जर GS cover करायचा असेल तर याची सवय तुम्हाला आतापासून लावावं लागणार आहे टेस्ट पेपरच्या माध्यमातून. म्हणजे एखादा नवीन व्यक्ती त्याला 5 किंवा 10 मिनिटं मॅथ रिजनिंगसाठी उरतील, पण तुम्ही फक्त एक एवढं छोटे टीप आहे का आणि जास्तीत जास्त पेपर सोडा, तुम्हाला 100%चा फायदा होईल. 60+ पेपर सोडा की तुमच्या जून एंडिंगपर्यंत तुम्हाला स्पीड असणार आहे कमीत कमी 35 ते 40 मिनिटात तुम्ही अख्खं GS सोडवशाल आणि उरलेल्या वेळात पूर्ण मॅथ रिजनिंग.
ठीक आहे. आता एक प्रश्न आहे की सुरुवात तुम्ही ज्यावेळेस MPSC केली होती त्यावेळेस नेमकी तुम्ही सुरुवात कशी केली होती? तुम्हाला सुरुवातीला कोणत्या अडचणी त्या ठिकाणी आल्या होत्या जे की नवीन मुलाला येऊन?
ओके सर, 2018च्या वेळेस मी MPSCमध्ये समजा एक क्लास लावला तर पदार्पण केलं होतं MPSCमध्ये. त्या काळामध्ये MPSCचा म्हणजे यमसुद्धा माहीत नव्हता. फक्त काय म्हणता येईल त्याला एक एखाद्या अंधारातली उडीसारखं MPSCतला एक तो माझं म्हणजे ध्येय होतं. फक्त एवढं होतं की बाबा नाही आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि आपल्याला MPSCमध्ये यश मिळवायचं आहे म्हणून एक असंच सेमिनार ऐकलं होतं. त्या सेमिनारला जाऊन बसलो. ते सेमिनारमध्ये समोरच्या अधिकारी व्यक्तींनी थोडंसं मोटिवेशनल स्पीच दिलं, त्यातून प्रभावित होऊन मी MPSCमध्ये आलो होतो. तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मी अभ्यास करत होतो तर अडचणी येत होत्या की बाबा एखाद्या विषयाचा टॉपिक समजत नव्हता, एखादा विषय जड जात होता किंवा मग एखाद्या विषयाचा मध्ये काही प्रश्न आहे का ते डाऊटफुल राहत होते आणि ते तसेच पाठीमागे जात होते. मग एखादा विषय जड जायला लागला की तो साईडला ठेवून द्यायचा, सोपाच विषय वाचत बसायचा. ह्या अडचणी येत होत्या. त्याला फेस करताना मी असं फेस केलं की जे विषय आपल्याला खरंच कच्चा जातोय तर त्या विषयाला जास्त टाईम द्या. जसं की एखादा इकॉनॉमीचा विषय, एखाद्या मुलांचा इकॉनॉमी हा विषय अवघड आहे, तर त्या विषयाला तुम्ही सुरुवातीला आले आले घ्या आणि त्याला शिल्लक वेळ द्या आणि सोप्या विषयाला तुम्ही कमी वेळ द्या. काय होणार आहे की तुम्हाला जर अवघड विषयाची भीती जर कमी करायची असेल तर एकच फंडा असणार तुमच्या आयुष्यामध्ये की त्याला जास्तीत जास्त वेळ द्या. म्हणजे एखादा व्यक्ती तुमचा जर ऐकत नसेल तर आपण कसं करतो, त्याला जास्तीत जास्त कन्व्हिन्स करण्यामध्ये आपण आपला टाईम घालवतो. मग ॲटोमॅटिकली काय होतं, काही दिवसामध्ये तो आपला ऐकायला लागतो किंवा मग आपण त्याचं हे करतो. जसं की एखादा मुलगा असतो की एखादी मुलगी समजा तो एखाद्या मुलीला समजा पटवतो की ते नाही ते मुलगी त्याचं ऐकतच नाही, तर तो काय करतो, जास्तीत जास्त दिवस जसं त्याला महिनाभर ट्राय करतो, 2 महिना ट्राय करतो, तसंच या अवघड विषयाचं असतं, तुम्ही जास्तीत जास्त टाईम त्या विषयाला द्या, 100% तुम्हाला तो विषय सोपा जाणार आहे.
अतिशय भारी उदाहरण दिलेले, जो विषय तुम्हाला आवडत नाही त्याला काय करा तुम्ही, एकदम छान उदाहरण दिलेलं आणि या उदाहरण तुम्हाला कळलं असेल. ठीक आहे, आता एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी आहे की तुम्हाला आता रिझल्ट आलाय, आताची तुमचं प्रत्येक व्यक्तीचं तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, व्यक्तीचाच नाही सर्वांचाच, आणि अगोदरचा दृष्टिकोन, दोघात फरक काय आहे आणि आता मुलांना तुम्ही संदेश काय देणार आहे?
ओके सर, म्हणजे रिझल्टच्या आधी आणि रिझल्टच्या नंतर.
हा, नंतर.
रिझल्टच्या आधी जेव्हा समजा मी एक ॲस्पिरंट म्हणून, MPSC aspirant म्हणून आपल्या याच्यामध्ये वागत होतो आणि त्याच्यामध्ये असं सिच्युएशन होती की काही नाही, आपलं काय नॉर्मल आपलं पोरांशी जसं वागणं आहे तसं वागणं, कोणी टोमणे मारतं, कोणी पाठीमागे निंदा करणं, कोणी काही बाबा हे सर तर भरपूर वर्षापासून करायले. गावाकडं पण असंच चर्चा की बाबा किती वर्षापासून गेलेला हा, याचा निकाल नाही काही नाही अजून, की नेमका हा अभ्यासच करतो का, का उगा टाइमपास करतो. म्हणजे ह्या सिच्युएशनला कधी कधी तर ते आपल्याला कानावर येते त्या गोष्टी, म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्याला बोलत असतो आजूबाजूला, आपल्याला ते कानावर येतं पण आपल्याला काही त्याच्याबद्दल रिॲक्शन देता येत नाही किंवा कृती घेता येत नाही. तर त्याचं उत्तर आपल्याला आपल्या रिझल्टमधूनच द्यावं लागतं. म्हणजे समोरासमोर त्याला बोलण्यापेक्षा आपलं उत्तर हे आपल्या यशामधून त्याला द्यावं लागत असतं. हेच त्याचं एक काय म्हणते चांगला मार्ग असतो. म्हणजे टोमणे ऐकायला भेटले असं घरी तसंच सिच्युएशन झाली होती की बाबा पाठीमागच्या मुलांचे निकाल आले, मग माझा निकाल नाही आला. कारण शेवटी एक MPSCची काय म्हणतात त्याला ते एक ती पायरी आहेच की अपयशाची फेस प्रत्येकाला म्हणजे पचावंच लागती आणि त्यातून जावंच लागतं, त्याला त्याच्याशिवाय गत्यंतर नसतं. पण त्या मध्यंतरीचे जो काळ असतो अपयशाचा त्याच्यामध्ये खूप जणांचं ऐकावं लागतं, खूप शांततेनं, म्हणजे आपल्याला ऐकण्याची सवय नसते पण ते ऐकावंच लागतं. आणि हे काय असतं तुमच्या आयुष्यासाठी काय म्हणतात ते एक शिदोरी म्हणून तुम्ही ठेवून घ्या ती. कारण जे टोमणे असते, निंदा असते, आपण म्हणतो ना की निंदकाचे घर असावे शेजारी, कारण निंदकामुळे तुमचा रिझल्ट येण्यामध्ये कमी वेळ लागतो. आणि खरं असतं ते, एखाद्या निंदा केली ना तर आपल्याला जिव्हारी लागतं, आग पेटते आतमध्ये की बाबा मी आता करायलाच पाहिजे म्हणून. तर तसं काही टोमणे माझ्या आयुष्यात बी भेटले. आणि रिझल्ट आल्यानंतर काय म्हणता येईल, जे मुलं किंवा मग जे समजा जी व्यक्ती होती की जे कधी बोलत नव्हते, जे कधी कॉल करत नव्हते, त्यांचेच कॉल आधी सुरुवातीला आले की बाबा अभिनंदन सर, तुमचं खूप भारी झालं, रिझल्ट आला, असं तसं. मग त्याला बी जास्त काय म्हणतात त्याला जास्त इगो न बोलता नम्रपणे त्यांचं म्हणजे धन्यवाद मानलं, खूप आभार मानले. काही विषय नाही, जो तो प्रत्येक ज्या त्याच्या आयुष्यामध्ये तो त्यांचे कर्म करत असतो, आपण आपले कर्म करत राहावं लागत असतात. रिझल्ट आल्यानंतर एक स्टेटस म्हणजे असं वेगळं होऊन गेलं की बाबा आईवडिलांचं जे डोळ्यातलं जे आनंदाश्रू होते ते बी म्हणजे खूप भारी वाटलं त्यांचं ते डोळ्याकडे बघून किंवा मग त्यांचा आनंद बघून की बाबा याच्यासाठीच हा हट्टास आपण केला होता आणि याच्यासाठीच आपण इथं आलो होतो. आणि असं काही नाही की रिझल्टच्या आधी किंवा रिझल्टच्या नंतर मी असं खूप बदल झाला, मी जसं आहे तसंच मुलांसोबत आता पण वागतो. कारण कसं असतं गोष्ट की बाबा मुलं तेच आहे, आपण पण तेच आहे, आपल्याला फक्त एक पोस्ट लागली, फक्त आपण गर्दीतून थोडंसं वरती आलो, याचा अर्थ असा नाही की आपले जे काही बाकीचे मुलं आहे ते असं काही आता खूप पाठीमागे आले आणि त्याला आपल्याला त्याची आता गरज नाही आहे. त्यांच्या म्हणजे त्या मुलांसोबत मी सुद्धा आता तसंच वागतो. असं काही वेगळं जास्त काही बदल होत नाही, फक्त तुमच्या बिहेवियर किंवा मग तुमच्या वागण्यावर असतं ते डिपेंड.
ठीक आहे. तुमच्या कमेंट सरासरी जास्त कमेंट मुलांच्या गट क च्या रिझल्टवर आलेल्या आहेत. ठीक आहे. आता जे काय गट क चा रिझल्ट लागणार आहे, कट ऑफ जे सांगितलेलं होतं मी अगोदर तेवढंच लागण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी. परंतु त्या ठिकाणी शेवटी MPSC अध्यक्ष जरी म्हटला तरी त्याला ही कट ऑफ जे आहे कितीपर्यंत लागणार सांगता येत नाही. जे काय लागणार आहे ते लागणार आहे. फक्त सरांनी सुद्धा सांगितलं, अपयश आला असेल त्यांना सुद्धा आलेलं आहे. अनेक मेन्स दिलेत, अनेकांनी टोमणे मारले, परंतु सर्वांचे टोमणे सहन करून आणि MPSC आपल्याला तेच शिकवते. काय शिकवते? सहनशीलता शिकवते. त्यामुळे सहनशीलता सरांनी सुद्धा खूप दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे दोन पोस्ट आहेत. दोन पोस्ट नाही, आता सुद्धा अपकमिंग राज्यसेवा पोस्ट त्यांच्याकडे असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघण्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि तुम्ही ज्या कमेंट केलेल्या आहेत त्यासुद्धा आणि सरांचे सुद्धा धन्यवाद की सरांनी वेळात वेळ काढून तुम्हाला मार्गदर्शनासाठी आलेले आहेत. सर thank you, त्याबद्दल तुमचं आभारी आहे. इथं मित्रांनो लेक्चर आपलं संपतोय. ठीक आहे, चला.